आणि समोर शिराळाचा पैलवान सुनील नवले. रामलिंग केसरीसाठी ही मानाची गदा कोण घेणार? एक पाऊल फक्त माग आहे. शांत संयमानं कुस्ती केलेली आहे सुनील नवले पैलवान. कधी मी कुस्ती करिअर त्याचं अगदी 100 रुपयाच्या जोडीपासून बघतो, जास्त वेळ कुस्तीला घेत नाही. आणि प्रमोद सुळ त्यानं तर मागील महिन्यापासून धूमधडाका उठवलाय. अंडर 23 मध्ये देशाला, आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान.